नमस्कार, मी दीपक श्रावगे आणि आपण पाहत आहात लाईव्ह जनसत्ता. सावदा नगरपालिका ठेकेदारीतील दोन कर्मचारी शॉक लागून गंभीर जखमी झाल्याची घटना घडली होती. याबाबत दिनांक अठ्ठावीस रोजी भाजपा शिवसेना युतीतर्फे मुख्याधिकारी भूषण वर्मा यांना एक निवेदन सादर करण्यात येऊन यात सदर प्रकाराची चौकशी व्हावी व सदर ठेकेदार यास काळ्या यादीत टाकण्याची मागणी देखील करण्यात आली.
ते आपल्याकडे आलेले आहे. तुम्हालाही माहिती आहे, सगळं सावद्याला माहिती आहे की एक दुर्दैवी घटना आपल्या सावद्यामध्ये घडलेली आहे.
पाहता वृत्तांत फक्त लाईव्ह जनसत्तावर.
आपल्याच गावातील भूमिपुत्र असलेले काही कंत्राटी कर्मचाऱ्यांना अपघात झाला आणि हा अपघात टाळता आला असता असं सगळ्यांची धारणा आहे. आता या अपघातामागे अनेक कारणं आहेत. त्या कारणांमध्ये मुख्य सूत्रधार किंवा मुख्य ज्याची दुर्लक्षपणा कारणीभूत आहे हा त्या ठेकेदाराचा, संबंधित ठेकेदाराचा. त्या ठेकेदाराच्या अनेक तक्रारी आमच्यापर्यंतही आलेल्या आहेत किंवा कदाचित तुमच्यापर्यंत आल्या असतील. आता या ठेकेदाराचे जे कारनामे आम्ही त्याच्यामध्ये नमूद केलेले आहे, आमची अशी मागणी आहे की या ठेकेदाराने जे काही बेपर म्हणजे विनापरवानगी म्हणा किंवा अनधिकृत कामं जी काही केलेली आहेत त्याचा सोक्षमोक्ष याच्यामध्ये या ठिकाणी लावण्यात यावा, कारण ही गंभीर अशी घटना आहे. आज त्या दोघांचा जीव जाता जाता वाचलेला आहे, दैव बलवत्तर आहे म्हणून ते वाचलेत बिचारे, थोड्याशा गोष्टीवर निभावलेला आहे, पण तरी सुद्धा गंभीररित्या ते जखमी झालेले आहेत आणि कायमस्वरूपी त्यांना त्या गोष्टीची म्हणजे त्या गोष्टीचा त्यांना त्या हे होणार आहे, परिणाम होणार आहे, त्यांच्या आयुष्यावर होणार आहे. त्यामुळे ही गंभीर अशी घटना आहे. तर या गंभीर अशा घटनेकडे आमची अशी मागणी आहे की आपण गांभीर्याने पाहावं, आमच्या निवेदनाचा आपण अतिशय गांभीर्याने विचार करावा आणि आम्ही ज्याप्रमाणे मागणी केलेली आहे त्याप्रमाणे या ठेकेदाराकडनं या संपूर्ण घटनेच्या साठी जो लागणारा खर्च आहे तो वसूल करण्यात यावा त्याच्या देयकातून. त्यानंतर ज्या कर्मचाऱ्यांचा भविष्य निर्वाह निधी, त्यानंतर ई एस आय सी रक्कम, अशी अनेक कर्मचाऱ्यांची तक्रार आहे की ई एस आय सीची रक्कम कापली जाते मात्र भरली जात नाही. आज तो त्यांचा मूलभूत असा अधिकार आहे आणि हा मूलभूत अधिकार डावलणाऱ्या या कंत्राटदाराकडनं जोपर्यंत हे वसुली होत नाही तोपर्यंत त्याची सर्व देयकं सुद्धा थांबवण्यात यावी, त्याला काळ्या यादीत टाकण्यात यावं आणि तत्काळ प्रभावाने नवीन कंत्राटदाराची आपण नियुक्ती करावी, अशी आम्ही सर्व भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना महायुतीच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची निर्मळ अशी भावना आहे. आपण त्यावर गंभीर अशी कारवाई कराल अशी अपेक्षा आहे.
आणि मला असं माहिती पडलं की ते कर्मचाऱ्यांसोबत बोलले. मला आपले जे कर्मचारी आहे पाटील, त्यांनी कॉल केला की त्यांचा फोन आला होता की मी जोही काही खर्च असेल तो उचलण्यास तयार आहे. मी त्याला म्हटलं हे तुला भागच आहे, हे उचलणं उचलण्याची तुझी जबाबदारीच आहे. त्याने जर ई एस आय सी भरला नसेल तर ही संपूर्ण जबाबदारी त्याची आहे. मग ई एस आय सी भरल्यानंतर इन्शुरन्स पेमेंट करण्याची जबाबदारी त्या त्या एजन्सीची असते. पण जर त्याने भरलाच नाही तर हा कंत्राटदाराचीच सर्व जबाबदारी आहे. जोपर्यंत त्याच्याकडून तो संपूर्ण खर्च वसूल होत नाही तोपर्यंत त्याच्यात त्याचं कोणतंच पुढचं देयकही काढता ये काढण्यात येणार नाही. आणि या गोष्टीची चौकशीसाठी आता मॅडमला मी तिकडे पाठवतच आहे घटनास्थळी. नेमकी परिस्थिती काय होती आणि काय परिस्थितीमुळे ही घटना घडली आणि भविष्यात अशी घटना होऊ नये त्याकरता काय कार्यवाही करणं गरजेचं आहे त्या सूचना आपण त्यानंतर कंत्राटदाराला सुद्धा देऊ आणि आपल्या कर्मचाऱ्यांना सुद्धा देऊ, जे कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांना सुद्धा देऊ. म्हणजे प्राथमिकदृष्ट्या पाहता असं लक्षात आलं आहे की एक बोर्ड इलेक्ट्रिकचं खराब होतं आणि ते खराब बोर्ड दुरुस्त करण्यासाठी जात असताना अचानक तिथं स्पार्क झाला. काम सुरू होण्याच्या अगोदरच स्पार्क झाला आणि त्या स्पार्कमुळे त्यांचा त्यांना जी इजा झाली आणि धक्का बसला. हे तुम्ही म्हटलं तसं दैव बलवत्तर की त्यांना काही मोठी इजा झाली नाही आणि आपल्या कर्मचाऱ्यांनी त्यांना त्वरित डॉक्टरांकडे घेऊन गेले आणि ते आता सध्या परिस्थिती स्टेबल आहे. पण अशी घटना होणार नाही याकरता नगरपालिका या नंतर कारवाई करणं आवश्यक आहे. आपण याची चौकशी बसवू. याच्यात काही दोषी असल्यास कंत्राटदार किंवा आपले कर्मचारी दोघांपैकी कोणीही दोषी असल्यास आपण त्यांच्यावर सक्त कारवाई करू.
आमचं म्हणणं असं आहे की त्याच्यामध्ये त्यांनी ज्या सुरक्षा उपकरणं पुरवायला पाहिजे होती ती कायद्याने बंधनकारक आहे.
सेफ सेफ्टी किट असतात, सेफ्टी किट त्यांना देऊ शकत नाही का आपण आपण किंवा ठेकेदाराकडनं?
नाही, आता या गोष्टीची कल्पना आम्हाला या स्तरावर नव्हतीच की हे तिथं काय काम करण्यासाठी गेले होते. आम्हाला अशी कल्पना होती की ते काम जे सुरू आहे ते गाळासंबंधीचं काम सुरू आहे. पण इलेक्ट्रिक
आपला महत्वाचा मुद्दा आहे की त्यांना जी रक्कम मिळावी ती त्यांना द्यायला पाहिजे.
हो
नाही, आपण याच्यासाठी म्हणतोय आपण याच्यासाठी म्हणतो की भविष्यात अशी घटना घडू नये
आणि राहिला विषय ई एस I हो ना ना नाही,
यापुढे काळजी घेण्यात यावी.
म्हणून त्याला काही देऊ शकतो का आपण बा, म्हणून त्यांना विचारतोय आपण.
ई एस I सीचा जो विषय आहे तो एक प्रकारे जसा आपण एखाद्या गाडीचा विमा काढतो आणि मग गाडीचा काही ऍक्सिडेंट झाला, विमा नसला म्हणजे त्या गाडी मालकाला भरून द्यायची रक्कम आहे.
हम्म. बरोबर.
तसं आता याने तो ई एस I C भरला नसल्यामुळे ही जी आहे दुखापतची रक्कम हे त्याला द्यावी लागणार.
संपूर्ण
आपल्याकडे
म्हणून आपण साहेबांना विनंती आहे की त्याच्याकडून पुरेपूर पैसे त्यांचे हे व्हावे भविष्यात.
साहेब, पैसे त्यांना शंभर टक्के द्यावेच लागणार आहे, पण तो इतका मुजोर आहे की तो आज या क्षणाला इथे पाहिजे होता, त्या पोरांना पाहायला बी आला नाही मला तो. याला काय म्हणायचं? मुजोरी, याला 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 मुजोरी म्हणता येईल ना.
ठेकेदाराचं काम सोडलं यायचं. म्हणजे ठेकेदाराला एवढं हे आहे की बुवा कोणाचा जीव बी गेला तर बुवा ते सर्व पैशाच्या आधारे काय, म्हणजे त्याला
तू ठेकेदार आहे की ते म्हणजे हे हे हा माणुसकीचा विषय आहे. तो इथे यायला पाहिजे होता त्यांना पाहायला. हा
एका
माहिती आहे की यांना.
तिसरा दिवस आला, अजून बी आला नाही इथपर्यंत.
एका कर्मचाऱ्याने मांडलं की आम्ही उपचारासाठी एका संबंधित दवाखान्यात गेलो, त्या ठिकाणी आमचा उपचार या कारणाकरता नाकारला गेला की तुमचा ई एस I सीच भरला गेलेला नाहीये. मग ही गंभीर बाब आहे ना. नगरपालिकेचा कंत्राटदाराला ई एस I C हे बंधनकारक आहे आणि मग बंधनकारक असताना जर तो ई एस I सीचा जर त्या ठिकाणी भरत नसेल आणि एकीकडे तो वसूल करतोय कर्मचाऱ्यांकडनं आणि वसूल करत असताना तिकडे भरत नाही, म्हणजे गंभीर बाब आहे ना.
कंपल्सरी.
हे नगरपालिकेचं कर्तव्य आहे या ठिकाणी.
मग त्याच्यासाठी त्या ठेकेदारावर कारवाईच व्हायला पाहिजे ना उलट, आणि त्याला काळ्या यादीमध्ये नाव गेलं पाहिजे.
भविष्य निर्वाह निधीची रक्कम सुद्धा आधी जास्त कापली जात होती. आधी नऊशे पंच्याण्णव रुपये काहीतरी समथिंग कापली जात होती, आता सातशे पंच्याहत्तर रुपये कापली जाते. म्हणजे हा घोळ काय आहे नेमका? म्हणजे हे सरळ सरळ त्या कर्मचाऱ्यांच्या मूलभूत अधिकारांचं हनन होत आहे ना या ठिकाणी. आणि हे मूल हे जे कर्मचारी आमचेच बांधव आहे ना, आमच्या सावद्यातले भूमिपुत्र आहे. आणि आमचं बोलण्याचं काय म्हणजे त्याच्या मागचं मुख्य कारण हे की आमचेच भूमिपुत्र असल्यामुळे त्यांच्यासाठी आम्ही नाही लढणार तर कोण लढणार आहे?
मग.
आणि विषय म्हणजे साहेब कसं आहे की ते लोक काम सोडून ड्युटीचा विचार न करता जी घटना घडली तेव्हा हजर आहे तिथं.
काम
म्हणजे असं नाही की बुवा ड्युटीच होती म्हणूनच गेले होते, असा काही रोल नाही होता.
नाही,
अचानक गावाचा विषय होता, इथल्या पंचवीस हजार लोकांच्या पाण्याचा विषय होता, त्यामुळे त्या पंचवीस हजार लोकांचा विचार करून ते सर्व सोडून तिथं गेले.
चोवीस तास काम करत होतो.
नाही, तो इथे आला पाहिजे ना, इथे आला पाहिजे, त्याला बोलवा इथे.
आणि घडे घडे पाईपलाईन फुटते, घडे घडे पाईपलाईन फुटते.
त्याचं एक नैतिक कर्तव्यता आहे ना एवढं.
हे हा माणुसकीचा विषय आहे की नाही, तो आला पाहिजे, त्यांना भेट दिली पाहिजे, त्यांची चर्चा केली पाहिजे, त्याला फोन करून बोलवलं पाहिजे आपण.
ठेकेदाराला काही गरजच नाही पडत आहे. ठेकेदार एकही ना मुरुमचा ठेकेदार येत ना कोणत्याच गोष्टीचा ठेकेदार असा पाहायला येत नाही.
बाकीचं त्या कामाला
तर ठीक आहे, तुम्ही सांगितलं की त्याचा खर्च वगैरे जो आहे तो आपण करू, पण एक माणुसकीच्या दृष्टीने तुमचं काम होतं की इथं येऊन त्यांना पाहणं आणि तो खर्च दिला जात आहे की नाही दिला जात आहे. मला कर्मचाऱ्यांकडून माहिती पडलं की आतापर्यंत त्यांना एक रुपयाची मदतसुद्धा झाली नाही. तुमची काय पॉलिसी आहे, तुम्ही त्यांचा इन्शुरन्स काढला आहे किंवा नाही काढला आहे, याबद्दल आता माहिती घेण्यासाठी नागरिक आणि काही राजकीय जे आहे पत्रकार आणि न माजी नगरसेवक, माजी नगराध्यक्ष इथं आले.
पत्रकार आले, नगरसेवक आले म्हणा.
याबद्दल तुमचं एक नैतिक कर्तव्य आहे की तुमच्या कर्मचाऱ्यांना जे झालं आहे ते पाहण्यासाठी तुम्ही कमीत कमी इथे येऊन भेट द्यायला पाहिजे. त्या डॉक्टरकडे आणि दवाखान्यात काय सुरू आहे हे तुम्ही पाहणी केली पाहिजे. काहीच न करता जर तुम्ही करत असाल तर मग पुढची सक्त कारवाई तुमच्यावर आम्हाला करावं लागणार आहे. तुम्ही उद्यापर्यंत कोणत्याही परिस्थितीत इथं येऊन तुम्ही काय त्याबद्दल करत आहात आणि ते ई एस I C आणि याबद्दल तुमचं काय सध्या तुम्ही केलेलं आहे किंवा नाही केलेलं आहे ते सर्व कागदपत्र घेऊन तुम्ही इथं ऑफिसला हजर राहा.
सक्त कारवाई काय सांगा ना त्यांना की नगरसेवकाची मागणी आहे भारतीय जनता पार्टीची, शिवसेना युतीची आमचीवाली, की त्यांचं नाव या काळ्या यादीमध्ये टाका यांचंवालं, असे हलगर्जीपणा करत असले तर.
आणि
कोणाला म्हणजे कोणी मेलं बी तरी सुद्धा तुम्ही पाहायला येता आणि थोडीफार माणुसकी पाहिजे ना त्यांना पण.
तुम्हाला ब्लॅकलिस्ट करण्याची सर्वांची मागणी आहे आणि तुम्हाला याच्यातून तुमचं काय म्हणणं आहे हे उद्या येऊन तुम्ही मांडा आणि माणुसकी दाखवा, नाहीतर आम्ही यानंतर तुम्हाला कोणतंही काम तुम्हाला देऊन
ऐकू द्या ना त्यांना पण.
आम्ही जर आम्ही रितसर त्यांच्यावर गुन्हा दाखल करून टाकू रितसर.
जबरदस्त करतो.
आता इथून उठला पोलीस स्टेशनला जाऊ, त्यांच्यावर गुन्हा दाखल करून टाकू.
हा बरोबर आहे ना.
सर्व लोक गुन्हा दाखल करण्याची गोष्ट करतायत तुमच्यावर.
स्पीकर ऑन करा ना, ऐकू द्या त्यांना बी की लोक आले की नाही आले.
ठीक आहे, उद्या या, उद्या या. यस.
सगळे बसले पाहिजे ना.
तो हा तुम्ही मागवला.